आता आपल्याला सगळ्यात महत्वाचा मुद्दा या ठिकाणी पाहायचा आहे. पहा, कायदेमंडळातील आरक्षण आलं लक्षामध्ये, त्यालाच आपण संसदेतील आरक्षण असं देखील म्हणू शकतो किंवा कायदेमंडळाला दुसरा आणखी पर्यायी शब्द आहे विधिमंडळ. आलं लक्षामध्ये? या विधिमंडळातलं आरक्षण, संसदेतलं आरक्षण किंवा कायदेमंडळातलं आरक्षण हे कशा प्रकारचं आहे, कोणत्या सभागृहामध्ये आरक्षण आहे, कोणत्या सभागृहामध्ये आरक्षण नाही आहे, तर कोणाला आहे आणि कोणाला नाही, या गोष्टीचा आपल्याला या ठिकाणी वापर करायचा आहे. ठीक आहे, तर आपण सर्वप्रथम या ठिकाणी पाहून घेऊ. पहा, कायदेमंडळातील आरक्षण आलं लक्षामध्ये? कायदेमंडळ यालाच पर्यायी शब्द आहे पहा विधिमंडळ. ठीक आहे, किंवा त्यालाच आपण या ठिकाणी काय म्हणत असतो? संसद. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, तर कायदेमंडळ, भारताचं कायदेमंडळ किंवा भारताची संसद किंवा भारताचं विधिमंडळ जे आहे हे द्विगृही आहे, हे आपल्याला माहितच आहे. आलं लक्षामध्ये? ही भारताची जी संसद आहे, ही भारताच्या संसदेचे किती सभागृह आहेत रे पोरं? दोन सभागृह आहेत. कोणकोणते आहेत? एक लोकसभा आहे आणि दुसरं राज्यसभा आहे. आलं लक्षामध्ये? अगदी तसंच घटक राज्यामध्ये जे विधिमंडळ आहे किंवा त्याला आपण राज्य विधिमंडळ असं म्हणूया, या राज्य विधिमंडळाचे देखील दोन सभागृह असू शकतात. आलं लक्षामध्ये? एक विधानसभा आणि दुसरं विधान परिषद. बरं का? दुसरं काय आहे? विधान परिषद. आलं लक्षामध्ये? तर सगळ्याच राज्यामध्ये विधान परिषद नाही, सध्या फक्त सहाच राज्यामध्ये विधान परिषद अस्तित्वात आहेत. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, तर आपल्याला याच्यामध्ये आरक्षण कुणाला आहे ते पाहायचंय. आलं लक्षामध्ये? तर सगळ्यात महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवा, संसदेमध्ये, विधिमंडळात किंवा कायदेमंडळात फक्त SC आणि ST यांनाच आरक्षणाची तरतूद आहे. आलं लक्षामध्ये? अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यांनाच त्या ठिकाणी आरक्षणाची तरतूद आहे. ठीक आहे, आणि हे आरक्षण राज्यसभा या वरिष्ठ सभागृहामध्ये नाही, त्याचबरोबर विधान परिषद या वरिष्ठ सभागृहामध्ये पण नाही. आलं लक्षामध्ये? मग याची घटनात्मक तरतुदी काय आहेत, घटनेच्या कोणत्या कलमामध्ये या आरक्षणाच्या बाबतीमध्ये तरतुदी करण्यात आलेल्या आहेत, त्याचा देखील आपल्याला या ठिकाणी विचार करायचा आहे. लक्षात येतंय? तर आता या ठिकाणी पहा, मी समजून सांगतो तुम्हाला या ठिकाणी, सगळ्यांनी जरा इकडे नीट लक्ष देऊन ऐका. हे ती चार कलम लक्षात ठेवायचे. कलम 330, कलम 332, कलम 331 आणि कलम 333. आलं लक्षामध्ये? हे चार कलम जे आहेत, हे चारीला चारी कलम आपण त्या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचे आहेत. आलं लक्षामध्ये? हे कशासाठी लक्षात ठेवणं गरजेचे आहेत, आधी ते आपण पाहू. बघा, कलम किती म्हणालो मी? 330 आणि कलम 332. आता कलम 330 आणि कलम 332, कलम 330 मध्ये जे आहे, कलम 330 नुसार आपली जी लोकसभा आहे, या लोकसभा या सभागृहामध्ये SC आणि ST यांना आरक्षणाची तरतूद आहे. लक्षामध्ये? कलम किती आहे? 330. आणि कलम 332 जे आहे, या कलम 332 नुसार पहा, जी काही आपली विधानसभा आहे, प्रत्येक घटक राज्याची विधानसभा, या विधानसभेमध्ये SC आणि ST या प्रवर्गाला जे आहे आरक्षण आहे. त्यालाच आपण अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती असं म्हणत असतो. ठीक आहे. बघा, आता लोकसभेमध्ये कलम 330 नुसार आरक्षण आहे आणि विधानसभेमध्ये कलम 332 नुसार SC आणि ST या दोन प्रवर्गाला त्या ठिकाणी आरक्षण आहे. लक्षामध्ये? म्हणजे आरक्षित जागा आहेत त्या ठिकाणी. आता या ठिकाणी आपण कलम 330 चा जर विचार जर केला, ठीक आहे, आणखीन एक महत्वाचा मुद्दा पहा, कलम 331 आणि कलम 333 आधी समजून घ्या ही भानगड काय आहे ती आरक्षणाची. कलम 331 आणि कलम 333. कलम 331 नुसार जे आहे, जे अँग्लो इंडियन आहेत, ठीक आहे, अँग्लो इंडियन, या अँग्लो इंडियन समाजाचं पुरेसं प्रतिनिधित्व जर त्या ठिकाणी नाही दिसलं राष्ट्रपतीला, तर भारताचे राष्ट्रपती आपल्या लोकसभा या सभागृहामध्ये दोन सदस्य त्या ठिकाणी नियुक्त करू शकत होते. आणि हे दोन सदस्य कोणत्या कम्युनिटीचे असतील? अँग्लो इंडियन. लक्षामध्ये? ठीक आहे. अशा प्रकारची तरतूद होती कलम 331 मध्ये. आणि कलम 333 मध्ये, कलम 333 मध्ये घटक राज्याची जी विधानसभा आहे, या घटक राज्याच्या विधानसभेमध्ये एक सदस्य हा अँग्लो इंडियन समाजाचा असेल. ठीक आहे, अँग्लो इंडियन चा असेल, अशा प्रकारची तरतूद त्या ठिकाणी करण्यात आलेली होती. ठीक आहे, म्हणजे राज्यपालाला असं वाटलं बाबा की संबंधित विधानसभेमध्ये त्या ठिकाणी अँग्लो इंडियन समाजाचं पुरेसं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी निवडून आलेलं नाही, तर अशा वेळेला त्या त्या विधानसभेमध्ये कलम 333 नुसार एक सदस्य अँग्लो इंडियन कम्युनिटीचा नियुक्त करण्याचा अधिकार हा त्या संबंधित राज्याच्या राज्यपालाला होता. हे अशा पद्धतीचे हे दोन कलम आहेत. परंतु आता ह्या दोन्हीचा विषय मी इथंच मिटून टाकतो, नंतर ह्या 330चा आणि 32चा आपण विचार करूया. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. हे कलम 331 नुसार आणि कलम 333 नुसार दिलेलं जे आरक्षण आहे, ठीक आहे, हे अँग्लो इंडियन कम्युनिटीसाठी होतं, अँग्लो इंडियन समाजासाठी होतं.
परंतु आपल्याकडं 104वी घटना दुरुस्ती करण्यात आली. ठीक आहे, ही 2019 मध्ये करण्यात आली. ठीक आहे, कधी केली? तर 2019 मध्ये ही घटना दुरुस्ती केली आणि 2019 ला 104वी घटना दुरुस्ती करून कलम 331 अंतर्गत अँग्लो इंडियन समाजाचे हे जे दोन सदस्य निवडून द्यायचे होते, सॉरी, नियुक्त करायचे होते राष्ट्रपतीला, ठीक आहे, ही तरतूद त्या ठिकाणी रद्द करून टाकली. त्याचबरोबर विधानसभेमध्ये जो एक सदस्य राज्यपाल नियुक्त करत होता अँग्लो इंडियन समाजाचा, तर ही देखील तरतूद त्या ठिकाणी जी आहे ही रद्द करून टाकली. कोणत्या घटना दुरुस्तीने? 104व्या घटना दुरुस्तीने हा बदल त्या ठिकाणी करण्यात आला. आणि सगळ्यात महत्वाचं, कलम 330 आणि कलम 332 नुसार जे SC आणि ST या प्रवर्गाला आरक्षण होतं, या SC आणि ST ची आरक्षणाची मर्यादा ही 10 वर्षे आणखीन वाढवण्यात आली. 10 वर्षांना वाढवण्यात आली. कोणत्या घटना दुरुस्तीनं? तर 104व्या घटना दुरुस्तीनं ते वाढविण्यात आली. आलं लक्षामध्ये? हे देखील आपण त्या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. 104वी घटना दुरुस्ती, अँग्लो इंडियन समाजाचं जे आरक्षण आहे हे आरक्षण त्या ठिकाणी रद्द करण्यात आलं आणि SC आणि ST चं जे आरक्षण आहे हे आणखीन 10 वर्षांना त्या ठिकाणी पोस्टपोन करण्यात आलं, म्हणजे एक्सटेंड केलं त्याला. ठीक आहे, 10 वर्षांनी त्याची मुदतवाढ जी आहे ती आणखीन वाढवली. ठीक आहे, हा देखील मुद्दा आपण त्या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता आपण येऊया कलम 330 कडे आणि 332 कडे. ठीक आहे, आता बघा सगळ्यांनी इकडं जे कलम 330 आहे, ठीक आहे, कलम 330 आहे, या कलम 330 नुसार, कलम 330 नुसार काय आहे तर पहा, जी लोकसभा आहे या लोकसभेमध्ये काय SC आणि ST या प्रवर्गाला आरक्षित जागा आहेत. ठीक आहे, मग आता याच्यावरती तुम्हाला थेट प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जातो की या कलम 330 नुसार, कलम 330 नुसार लोकसभेमध्ये एकूण आरक्षित जागा किती आहेत? कोणत्या सभागृहामध्ये रे? लोकसभेमध्ये म्हणालो. लोकसभा या सभागृहामध्ये तुम्हाला अगोदरच सांगितलं मी की राज्यसभेमध्ये अशा प्रकारचं आरक्षण आहे का? तर राज्यसभेमध्ये अशा प्रकारचं कोणतंही आरक्षण नाही. आणि लक्षामध्ये ही पण गोष्ट आपण त्या ठिकाणी लक्षात ठेवावी. लोकसभेमध्ये जे आरक्षण आहे, ठीक आहे, हे एकूण 131 जागा ह्या आरक्षित आहेत. आणि लक्षामध्ये एकूण 131 जागा काय आहेत? आरक्षित आहेत. कुणासाठी आहेत? तर ह्या SC आणि ST यांच्या त्या आरक्षित जागा आहेत. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठी त्या आरक्षित जागा आहेत. आणि लक्षामध्ये आता ह्या 131 ची जर आपण फोड जर केली म्हणजे SC साठी किती आहेत आणि ST साठी किती आहेत, ठीक आहे, याच्यावरती देखील तुम्हाला प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जातो. SC साठी आणि या ठिकाणी ST साठी किती जागा आरक्षित आहेत याच्यावरती देखील प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जातो. म्हणजे अनुसूचित जातीसाठी आणि अनुसूचित जमातीसाठी किती जागा आरक्षित आहेत? तर SC साठी ज्या आहेत ह्या 84 जागा आरक्षित आहेत. आलं लक्षामध्ये? आणि ST साठी ज्या आहे ह्या एकूण 47 जागा आरक्षित आहेत. SC 84, ST 47 एवढ्या जागा त्या ठिकाणी आरक्षित आहेत. हा मुद्दा अत्यंत महत्वाचा आहे, आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि त्याचा जर आपण जर विचार जर केला, समजा महाराष्ट्राशी संबंधित जर विचार जर केला, आपल्या लोकसभेच्या एकूण जागा किती आहेत निर्वाचित? या 543. या 543 पैकी या 131 जागा ज्या आहेत या SC आणि ST ला आरक्षित आहेत. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. आता दुसरा आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा पहा, या 543 पैकी आपल्या महाराष्ट्रामध्ये लोकसभेचे किती मतदारसंघ आहेत? 48. म्हणजे लोकसभेवरती महाराष्ट्रामध्ये एकूण किती सदस्य निवडून दिले जातात रे? 48 सदस्य त्या ठिकाणी निवडून दिले जातात. येते लक्षामध्ये? तर या 48 पैकी ज्या आरक्षित जागा आहेत महाराष्ट्रातल्या सांगावलं बरं का, आरक्षित जागा आहेत पहा, ठीक आहे, SC साठी आरक्षित आणि ST साठी आरक्षित. SC साठी किती आरक्षित आहेत? SC साठी 5 मतदारसंघ आरक्षित आहेत आणि ST साठी जे आहेत हे 4 मतदारसंघ आरक्षित आहेत. मग महाराष्ट्रामध्ये SC साठी कोणते आरक्षित मतदारसंघ आहेत आणि ST साठी कोणते मतदारसंघ आरक्षित आहेत याच्यावरती देखील प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. तर ते प्रश्न आता आपण या ठिकाणी म्हणजे तो देखील मुद्दा या ठिकाणी तुम्हाला क्लिअर करून सांगतो. पहा बघा, महाराष्ट्रामधले जे काही 5 मतदारसंघ आहेत हे कशासाठी आरक्षित आहेत म्हणालो मी? SC साठी आरक्षित आहेत. मग हे 5 मतदारसंघ SC साठी आरक्षित असणारे कोणकोणते आहेत? तर त्यातला पहिला घ्यावा आपला लातूर, आलं लक्षामध्ये. त्यानंतर दुसरा कोणता आहे? सोलापूर. लातूर, सोलापूर. तिसरा कोणता आहे? शिर्डी. तिसरा कोणता आहे? शिर्डी. त्यानंतर चौथा मतदारसंघ लातूर आहे, सोलापूर आहे, शिर्डी आहे आणि चौथा मतदारसंघ कोणता आहे रे? ठीक आहे, रामटेक आणि अमरावती आहे. ठीक आहे, रामटेक आहे आणि अमरावती ह्या कुणासाठी आरक्षित आहेत? या SC साठी आरक्षित आहेत. आणि ST साठी आरक्षित मतदारसंघ किती आहेत महाराष्ट्रात? 4 आहेत. याच्यावरती देखील प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जातो. ST साठी किती आरक्षित आहेत? 4. आलं लक्षामध्ये? हे कुणासाठी आरक्षित झाली? SC साठी. ST साठी 4 आरक्षित असणारे मतदारसंघ कोणकोणते आहेत? पहा, गडचिरोली चिमूर, गडचिरोली चिमूर हा एक मतदारसंघ आहे. दुसरा आहे पहा पालघर. पालघर हा मतदारसंघ पण कशासाठी आरक्षित आहे? आपला ST साठी आरक्षित आहे. आणि त्याच्यानंतर तिसरा, चौथा, 4 आरक्षित आहेत. नंदुरबार आणि हा, कोणता मतदारसंघ आहे? दिंडोरी. आलं लक्षामध्ये? हे आरक्षण नंदुरबार आहे ना, ठीक आहे, दिंडोरी, चंद्रपूर नाही, माफ करा, ठीक आहे, कोणता आहे मग? दिंडोरी आहे. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. तर हे आरक्षित महाराष्ट्रातले मतदारसंघ. आणि त्याचबरोबर हे मी तुम्हाला 330 च सांगितलं. आता 332 नुसार कुणाला आरक्षण आहे? राज्य विधिमंडळ, राज्य विधिमंडळात कुणाला आरक्षण आहे? SC आणि ST. ठीक आहे. तर महाराष्ट्राची विधानसभा किती सदस्यांची आहे? 288. तर या 288 पैकी जे आहेत महाराष्ट्रामध्ये एकूण जागा आरक्षित किती आहेत? 54 आहेत. ठीक आहे. आणि या 54 पैकी 29 जागा या SC साठी आरक्षित आहेत आणि 25 जागा ज्या आहेत त्या ST साठी आरक्षित आहेत. ठीक आहे. हे देखील मुद्दा आपण त्या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे, ओके. ही कशाबद्दलची माहिती होती की कायदेमंडळामध्ये किंवा विधिमंडळामध्ये किंवा संसदेमध्ये हे कशा प्रकारचं आरक्षण आहे, कुठल्या कम्युनिटीला आहे, तर SC आणि ST या प्रवर्गाला आहे. आणि त्याचबरोबर अँग्लो इंडियन समाजाचं आरक्षण जे आहे ते 104व्या घटना दुरुस्तीनं त्या ठिकाणी रद्द करण्यात आलेलं आहे. याच्याबद्दलची माहिती आपण या ठिकाणी पाहिली. ओके.